नैनितालची झील. आपला एपिसोड दुसरा आहे. हे पहा तुम्ही. Welcome to MH Yatri. मस्तपैकी बेड, तुम्हाला बेसिंग, साबण. ही वाली घेतलेली स्कूटी. हे तुम्ही माझ्या मागे पाहतायत. I think दोन आतमध्ये जाऊ शकता. मध्ये बुक ठेवलेत. तिकडून एक शिप्रा नदी आहे ती बाबांच्या. तुम्ही इथे पण बुटे काढू शकता डायरेक्ट मेन. तर तुम्हाला स्टे करायचे आहेत तर इकडे स्टेचे ऑप्शन भरपूर आहेत. काठगोदामला उतरल्याच्या नंतर त्याच्याच बाजूला राईट मारायचं स्टेशन पासून, तर इकडे बस स्टँड दिसेल तुम्हाला. आणि त्याच्या दरम्यान तुम्हाला खूप जण मागे लागतील, म्हणजे जसे जीपवाले आहेत, टेम्पो आहेत, जे तुम्हाला 200 ते 250 रुपये बोलतील पर पर्सन नैनितालपर्यंत जर तुम्हाला डायरेक्ट जायचं आहे तर. सो मी बस घेतली जी मला बजेटमध्ये हा ट्रॅव्हल करायचा आहे. तर तुम्हाला तिकीट दाखवतो, फक्त 75 रुपये आहेत. काठगोदामपासून तर डायरेक्ट नैनितालपर्यंत फक्त 75 रुपयामध्ये तुम्ही पोहोचू शकता. पुढची जर्नी पुढे दाखवतो. आता सध्या बसमध्ये इथं गरम भरपूर होत आहे, तुम्ही बघताय घामाने भिजलोय सगळा, तर इथं तापमान तेवढंच आहे. नैनितालमध्ये वातावरण थंड आहे, पण तिकडे पोहोचून बघूया. फक्त 75 रुपयामध्ये पोहोचू शकता. फक्त काठगोदाम स्टेशनच्या बाहेर निघालात तर राईटलाच तुम्हाला बस स्टँड भेटेल. इथूनच तुम्हाला बस भेटते कैचीधामसाठी सुद्धा, नैनितालसाठी सुद्धा. भेटूया प्रवासात पुढे. <laughs> विंडो सीट नाही भेटली तर होईल शक्यता तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. बस स्टँडला उतरलो आहे. बस स्टँडच्या बाजूनीच वाट आहे. हा आहे नैनितालची झील. इथून थोडं पुढे बघूया थांबण्यासाठी. फुल कडकता भडकता माहोल झालेला इकडे. आणि हे सर्व हॉटेल्स आहेत, तुम्हाला जे दिसत सर्व हॉटेल्स आहेत. नैनितालमध्ये आहोत आपण आत्ता जवळ. जो आपला मुंबईपासून जो काठगोदाम पर्यंतचा जो ट्रॅव्हल ब्लॉग होता तो इकडे मी पूर्ण करतोय. आता पूर्ण पोचलो नैनिताल पर्यंत. आणि आता पुढच्या सिरीज मध्ये बघूया पूर्ण नैनिताल. आरामशीर भेटूया.
Nainital. नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे नैनितालमधून. आपला एपिसोड दुसरा आहे आणि मी सध्या एक प्रॉपर्टीमध्ये स्टे केला आहे. कितीला पडली ही प्रॉपर्टी मी तुम्हाला सांगतो. एकदम म्हणजे शिखरावर आहे नैनिताल. जी लेक आहे ती अगदीच माझ्या समोर आहे आणि खूप कमी बजेटमध्ये भेटली आहे मला. सध्या ऑफ सीझन आहे, पण मी त्याला बोललेलं आहे जर माझ्या थ्रू जर कोणी आलं तर त्यांना तू डिस्काउंट देशील. तर ही तुम्ही बघता ही सगळी प्रॉपर्टी आहे आणि तुम्हाला समोरचा व्ह्यू दाखवतो. हे पहा तुम्ही, अगदीच समोर ही नैनितालची तुम्हाला लेक पाहायला भेटते. मस्त एन्जॉय करत खालून हा माल रोड आहे, एकदम एकदम एक्झॅक्ट समोर भेटलेला आहे. आणि हे खालूनपासून ते वरपर्यंत त्याचा पूर्ण हॉटेल आहे आणि मला रूम भेटली आहे त्या साईडची, मी तुम्हाला दाखवतो. अतिशय भन्नाट अशी जागा भेटलेली आहे. कव्हर करूया व्लॉग उद्यापासून. इकडे तुम्हाला माकडांचा पण वावर पाहायला भेटेल. तो बघा तिथं बसलेला आहे, काय ना काय उद्योग करतोय. सो ही लेक कशी वाटते तुम्हाला आणि ही प्रॉपर्टी कशी वाटते नक्कीच कळवा. तर चला फायनली सो मी तुम्हाला रूम दाखवतो, जो रूम मला दिलेला आहे आणि रेट मी तुम्हाला नंतर सांगेल. बाकी व्ह्यू एवढा सुंदर आहे ना भाई, काय सांगू तुम्हाला. ह्याच रेटमध्ये जर दुसरीकडे हॉटेल घ्यायला गेलं ना, अतिशय महाग हॉटेल आहेत. आणि मी तुम्हाला दाखवतो मस्तपैकी हे झाड आहे आणि हा समोर आहे रूम माझा. तर welcome to MH Yatri 96. TV पण ऑन आहे, त्या पैशामध्ये TV देखील आहे. त्याच्यानंतर पूर्ण रूम थंड आहे, इथं बघू शकता पाणी सुटले भिंतीला. तर इकडे ACची किंवा पंख्याची बिलकुल गरज नाही आहे. तर तुम्हाला कोणत्याच हॉटेलमध्ये ह्या दोन्ही गोष्टी भेटणार नाही. मस्तपैकी बेड आहे, जर तुम्ही 2-3 जण येतात तर आरामशीर तुमचे पैसे डिवाइड होतात. चार्जिंगचा प्लग, समोरपैकी मस्त आरसा आहे. आणि इकडे मेन महत्त्वाचं तुम्हाला बेसिंग, साबण, मेन महत्त्वाचं गीझर पण भेटते त्याच रेंजमध्ये. आणि टॉयलेट ते एकदम क्लीन, नीट अँड क्लीन आहे. आपण तर फुल हॅपी आहे. बाकी तुम्ही आला तर तुम्हाला इकडचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तुम्ही आठवणीने ही प्रॉपर्टी सर्च करू शकता. एवढी सुंदर प्रॉपर्टी आहे आणि त्या बजेटमध्ये ॲक्च्युली मी दुसरीकडे चाललो होतो जे त्या पहाडीच्या समोर आहे, पण मला त्याच रेंजमध्ये इकडे भेटलं. जाम भारी. उद्यापासून आपलं नैनिताल आपण कव्हर करणार आहोत. पहिले जाणार आहोत बाबा कैची धामचे दर्शन घेण्यासाठी आणि मग आपण फिरणार आहोत इकडचा नैनिताल. भेटतो उद्या सकाळी, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तुमच्या भावाला विसरू नका. भावाला म्हणजे भावाच्या चॅनेलला. नमस्कार मंडळी, शुभप्रभात, गुड मॉर्निंग, हर हर महादेव. मी विशाल पुन्हा एकदा आपले स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. मंडळी आपण चाललो आहोत, आपण आलो होतो नैनितालमध्ये आणि नैनितालमध्ये स्टे केल्याच्या नंतर तुम्हाला मी रूम दाखवलाच होता. आता आपण चाललोय बाबा kainchi dham neem karoli बाबांचे दर्शन घेण्यासाठी आणि तिथून पुढे मग आपण जाणार आहोत अल्मोडाला. तिकडचे खूप सारे प्राचीन मंदिर आहेत, ते आपण कव्हर करणार आहोत आणि सगळे बघणार आहोत, सर्व माहिती देणार आहे आणि एकदम लो बजेटमध्ये ही ट्रिप आहे. तर सध्या रूममध्ये सकाळ सकाळी फ्रेश झालो, सकाळचे वाजले 7:30. स्कूटी रेंटनी करतो आणि या प्रवासाला आपण सुरुवात करतो. बाकीचे इन्फॉर्मेशन पुढचं पुढे देतो. बाहेरचं तुम्हाला वातावरण दाखवतो कसं आहे. आतमधून दाखवण्यापेक्षा बाहेरचं वातावरण अतिशय सुंदर आणि भन्नाट आहे. तो चलिए शुरू करते हैं विदाउट देरी के, let's go. चलिए देखते हैं बाहर का वातावरण क्या है आपके लिए. मस्त पैकी सकाळ उजड़ गई है और बहुत मस्त सुनहरा मौसम हुआ है. ऊन बिन भी मस्त निकला है. वहाँ पे आप देख पा रहे हो, झील दिख रही है आपको वहाँ पे एकदम सफ़ेद सफ़ेद. और यहाँ से हम सीधे आते हैं तो थोड़ा ब्लू ब्लू दिख रहा है वातावरण. उसके बाद आप देख सकते हो ये भन्नाट के सारे नज़ारे. वाह वाह, क्या बात है. चलिए निकलते हैं. हे सगळे हॉटेल प्रॉपर्टी आहेत, पण हे 2,500 ते 3 हजाराच्या मध्ये फॅमिलीसाठी ठीक आहेत. आपण सोलो थांबलो होतो. और इधर से हम जाते हैं, पहले स्कूटी देखते हैं, स्कूटी कितने रेंज में तक मिलती है. उसके बाद हम जाएंगे बाबा kainchi dham neem करौली दर्शन के लिए. उसके बाद हम जाएंगे अल्मोड़ा, वहाँ के बहुत सारे प्राचीन मंदिर है जो कवर करने हैं. फर्स्ट टाइम आया हूँ, आप मेरे साथ घूमिए और इन्जॉय कीजिए और अभी फैमिली के साथ जल्दी से जल्दी अपना प्लान बनाइए. तर चला निघालोय, स्कूटी रेंटवर घेऊया आणि पहिले जाऊया कैंची धामला, बाबांचे दर्शन घेऊ आणि स्कूटी कितीला पडते, काय पडते सगळं सांगतो तुम्हाला. मस्त सकाळचं सुहाणा मौसम झालेलं आहे आणि हे बाकीचे हॉटेल आहेत पण हे कॉस्टली आहेत जे तुम्ही बघतायत. हे हॉटेल्स आहेत ते सगळे आणि कॉस्टली आहेत. हे वाचनालय आहे एकदम भारी. जर थोडा वेळ आला तर आपल्याला टाईम इकडे काढू शकता. बरोबर माल रोडच्या समोर आहे, वाचन करायचं असेल तर. आता क्लोज आहे, सकाळ झाली आहे, सुमारे 8 वाजत आले, त्यामुळे बंद आहे. जसंच ओपन होईल तेव्हा तुम्हाला दाखवेल. आणि इथे वरती हॉटेल आहे, तिथून आलो तुम्ही. आणि हे सगळे माल रोडच्या समोरचे हॉटेल आहेत, एकदम भारी पद्धतीने, एकदम सही प्रॉपर्टी आहे. बेडरूमचा रेंज 4,500 रुपये पर नाईट, त्यामुळे फॅमिलीसाठी माल रोड एकदम कालच्या समोर. चाय वगैरेचं आहे. सकाळ सकाळचं वेळ आहे, त्यामुळे दुकानं बंद आहेत. भाई साहब, एकदम नीट अँड क्लीन रोड आहेत. साफसफाईचं पूर्ण इकडं ध्यान ठेवलं गेलंय. देखिए गाइस, कितना कड़कता फड़कता ऊन गिरा है और यहाँ पे शहीद स्मारक लोकपर्ण. जय जवान जय किसान. गाडी आपण स्कूटी रेंटनी घेतली आहे. 500 रुपये रेंटचे आहेत वन डेचे. वन डेचे म्हणजे फक्त 12 तासासाठी. संध्याकाळी आपल्याला स्कूटी जमा करावी लागते. स्कूटी घेण्या अगोदर आपण चेक करा त्याचा काय फॉल्ट नाही आहे किंवा काय प्रॉब्लेम नाही, काय तुटलं फुटलं नाही आहे. कारण जेव्हा स्कूटी रिटर्न देताना सगळं चेक करणार, त्याच्यामध्ये जर काही आढळलं तर ते सगळं तुमच्यावर येईल. सो बाईक, कोणची पण बाईक स्कूटी घेण्या अगोदर तुम्ही त्याचा एक व्हिडिओ छोटासा काढा, म्हणजे तुमच्याकडे प्रूफ राहील. हेल्मेट घातलं, हेल्मेट कंपल्सरी आहे. जाऊया केच्या आपल्या बाबा नीम करोलीला आणि बाकीचं आपण दिवसभरामध्ये सगळं टूर करूया. आणि ही वाली घेतलेली स्कूटी, हिच्याने घेऊ. 500 रुपये दिलेत आपण हिच्यासाठी आणि फिरूया मस्तपैकी आता दणदणीत बनबनीत. नमस्कार मंडळी, मस्तपैकी एकदम घाटामध्ये आहोत आपण. खतरनाक घाट हा, एकदम उंचीवरचा. आपण चाललोय केची धामला. मस्त पाण्याचा झरा वाहतोय. नैनितालमधून आपण बाईक किंवा स्कूटी किंवा बुलेट काही पण रेंटनी घेतलं, जर आपण रोडनी फिरत असाल तर केची धामला जायचा आपला विचार आहे. तिथून दोन वाट फुटते, तर आठवणीने तो मार्ग बघायचा ना, तर तुम्ही दुसऱ्या मार्गाला जाल. सो तो मी तुम्हाला दाखवतो. हा मार्ग आहे, इथून आपल्याला सरळ यायचं आहे, इथून येतो, त्याच्यानंतर हा इकडे गेलाय भवानी, अल्मोडा, कर्णप्रयाग. तर त्याच्याच खाली लिहिले केची धाम. चुकून या साईडला तर काय लिहिलं नाहीये, तर त्या साईडला दिल्ली, हल्द्वानी, नैनिताल त्या साईडला. मस्त राईड करून येत होतो, थोडा अश्रू अनावर झालेत. इथूनच मला बाबांचं मंदिर दिसले उंचावरून. खालती जाऊया, अंगावरती शहारे आले त्याच्या सरात. तर एकदम मस्त काटोकाट हिमाचलच्या गोदीमध्ये हे मंदिर आणि हे वातावरण. नैनितालपासून सुमारे 9 किलोमीटरच्या अंतरावरती मी येऊन पोचलोय बाबा नीम करोलीच्या मंदिराला. आणि एवढी पॉझिटिव्ह वाईब येते इकडे, एवढं पॉझिटिव्ह वाटतंय. अजून मंदिराच्या आत पण नाही गेलोय, एवढं शांत सुंदर शांत वातावरण आहे इकडे. आणि तुम्ही माझ्या मागे पाहताय ही सगळी वाट आहे. आणि इकडे मी आता टू व्हीलर लावली जी घेतली होती. आणि हे तुम्ही माझ्या मागे पाहतायत हे नीम करोली केची धाम आपल्या समोर आहे. खूप पॉझिटिव्हिटी आहे इकडे खूप. जसंच तुम्ही इकडे एंटर करता तेव्हा, अजून मी मंदिराच्या आत पण नाही गेलोय. सो जाऊया, दर्शन घेतो, बघू कितपर्यंत मी तुम्हाला दाखवू शकतो. आणि तुम्हाला केची धामला आयुष्यात एकदा यायचंय, जर आपल्या आयुष्यामध्ये जर काही चांगलं घडत नसेल, आताच झाला असाल, निराश झाला असाल, काही समजत नसेल, तर एकदा इकडून आपलं मस्तक नतमस्तक करा. चला जाऊया आतमध्ये, बघूया. इकडे आपण आपली चप्पल तेन काढू शकता. तेच मी कुठेतरी आता काढतो चप्पल.
प्रवेशद्वाराच्या बाजूलाच लागून प्रसाद आहेत, इथून प्रसाद तेन घेऊ शकता. जसं आता मी इथून प्रसाद तेन घेतो आणि त्याच्या बाजूलाच इकडे होमस्टेचे पण ऑप्शन आहे, ते मी नंतर सांगतो. आणि हा पूर्ण परिसर केंची धामचा आहे, तिकडे देखील थांबण्याची सुविधा आहे आणि तिथून मात्र प्रसाद घेऊया आणि जाऊया मंदिरात.
चला मंडळी, घेऊया दर्शन. मी पण खूप आतुर आहे, पहिल्यांदा आलेलो आहे, माझे दर्शन होत आहेत. प्रसाद काउंटरवरून प्रसाद घ्यायचा आहे, पण मंदिराच्या आतमध्ये आपल्याला प्रसाद चढवून देत नाही, सो फक्त टच करायचा आणि आपल्यासोबत तो रिटर्न घेऊन जायचा आहे. मंदिराच्या आतमध्ये मोबाईल कॅमेरा काहीच अलाउड नाही, त्यामुळे तुम्ही आतले शूट काढू शकत नाही. आतमध्ये बसून हनुमान चालिसा वाचवू शकता, पाठन करू शकता. तर मी पण तसंच काय करून दर्शन करून तुम्हाला भेटतो. सो तुम्हाला आतले फार थोडेफार दर्शन घडवतो.
जेव्हा इकडे येतात आतमध्ये जर आपल्याला हातपाय धुवून जायचे तर इकडे बाजूलाच नळ दिलेले, तिकडे आपण हात तेन धुवून पाय तेन धुवून मग आतमध्ये जाऊ शकता. हा सरळ मार्ग जातो आतमध्ये नीम करोलीला. आणि इकडून तुम्ही बघताय शिप्रा नदी, जी एकदम आपल्या चांगल्या वेगाने वाहत आहे. शिप्रा नदी आहे ती बाबांच्या मंदिराला लागून जी जाते. जाम भारी दर्शन. इथून जाऊया आपण आता आतमध्ये. समोर बाबा विराजमान आहेत. तर बस इथपर्यंतच मोबाईल कॅमेरा अलाउड आहे. आतमध्ये मोबाईल कॅमेरा अलाउड नाही. इथपर्यंत दर्शन घ्यायचे आहेत. आतमध्ये एवढं शांतता वाटलं. आतमध्ये आपण हनुमान चालिसा वाचू शकता. आतमध्ये तुम्हाला मारुती देवांची मूर्ती, माता शेरावालीची मूर्ती, शंकर भगवानची शिवलिंग तुम्हाला पाहायला भेटेल. आतमध्ये अतिशय सुंदर दर्शन घेऊ शकता. अतिशय पॉझिटिव्ह फील आला. मी पूर्ण जी हनुमान चालिसा असते ती दुसरी एक पुस्तक आहे, आतमध्ये वाचू शकता. ती सुमारे पूर्ण वाचली आहे आणि मगच बाहेर निघालो आहे. अतिशय पॉझिटिव्ह फील येतो इकडे आणि धन्य आहे. खूप दिवसापासून इच्छा होती इकडे यायची, ती पूर्ण झाली माझी. चांगले दर्शन झालंय माझं. तर तुम्ही बघताय नीम करोली बाबाचे दर्शन झालेत आणि मी आता इथून निघतो आहे. आलात कसं यायचं मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे, तरी पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगेल पण कसं पोचायचं आहे. चला बाबा, जय नीम करोली. दर्शन घेऊन बाहेर निघाल्याच्या नंतर तुम्हाला वाटेमध्येच पाहायला भेटते शिप्रा नदी. मध्ये एवढ्या सुंदर पद्धतीने तुमचे दर्शन होतील ना, मस्त वाटेल. एक अर्धा एक तास आतमध्ये बसा. आतमध्ये तुम्हाला बाबांचे फोटो पाहायला भेटतील, ज्यांनी अंगावरती शॉल घेतलेली आहे त्यांचा तो स्थान पाहायला भेटेल जिथे ते बसत होते. आतमध्ये खूप साऱ्या गोष्टी, आतमध्ये बिलकुल फोटो कॅमेरा काहीच अलाउड नाहीये आणि ती नसलं पण पाहिजे, ते खूप चांगलं केलं आहे. शांततेने दर्शन घ्या, पाहिजे तेवढा वेळ बसा, तुमचे खूप सारे चांगले दर्शन होतील. माझे दर्शन झाले, चला निघतो. ते जे आपलं लाल मंदिर दिसतं त्याच्या बाजूला आहे ना, तिथे नीम करोली बाबा बसायचे आणि त्याच्याच खाली त्यांची जी चावडी आहे जिथे ते बसायचे. आणि त्याच्यासमोर व्हाईट मंदिर बघताय तुम्ही, त्याच्यामध्ये त्यांची मूर्ती स्थापन केलेली आहे. सुमारे 1900 74 साली. तर तिकडचं तुम्हाला दर्शन होतील. इकडे माता वैष्णोदेवींचे मंदिर आहे, इकडे पण तुम्हाला माता शेरावाली पाहायला भेटेल ह्या साईडला आणि इथे पण. तर अतिशय चांगल्या पद्धतीने दर्शन झालेत. एकदा तरी आयुष्यामध्ये आठवणीने या मंदिराला भेट द्या. आणि शिप्रा नदी मस्त वाहत चालली आहे. ते जे खालती बसलेत ना, हे सगळे हनुमान चालिसा वाचतायत. तर इकडेच आपल्याला आतमध्ये बुक पण आणायची गरज नाही, आतमध्ये बुक ठेवलेत, तिकडून एक बुक घ्यायची आणि आतमध्ये आपण आरामशीर हनुमान चालिसा वाचू शकता. आणि हे कैंची धामला लागून जर तुम्हाला स्टे करायचे आहेत तर इकडे स्टेचे ऑप्शन भरपूर आहेत. मी काही कॉन्टॅक्ट नंबर देईल तुम्हाला, जे सोलो येत आहेत त्यांच्यासाठी पण खूप सारे ऑप्शन आहेत इकडे. तर मी तुम्हाला नंबर देईल, हे बघताय तुम्ही. आणि गाड्यांचा आवाज लय इकडे. आणि इकडे जर तुम्ही स्वतःची गाडी घेऊन येता तर इथे पार्किंग अवेलेबल आहे, पार्किंगमध्ये गाड्या लावू शकता. तिकडे पण पार्किंग आहे. आणि बाकी रेस्टॉरंट, हॉटेल, इकडे काय सामान विमान घ्यायचं झालं तर आपल्याला भरपूर आहेत येण्या जाण्यासाठी, काठगोदामपासून पण आणि नैनितालपासून पण आणि हदुलीपासून, काय ते नावच लक्षात राहत नाही, तिथून पण. आणि आणखीन एक मेन मुद्द्याचं आहे, जे तुम्ही बघतायत ना समोर, इकडे जर तुम्ही टू व्हीलर आणता ना, भले इकडे तुम्ही रेंटी पण घेता तरी ते लावायची नाही, नो पार्किंग आहे, नाहीतर तुम्हाला इथे ना फाईन लागते, तर बाईकवाले फाईन घेतील. सो इथे बाईक नाही लावायची आहे, खालती तिकडे पार्किंग आहे, पार्किंगमध्ये जाऊन लावा. आणि ते समोर इथे पण एक आहे, तुम्ही इथे पण बुटे काढू शकता डायरेक्ट जाऊन, पण तिकडे काय तुम्हाला 5-10 रुपये द्यावे लागतील आतमध्ये. आणि इकडे तुम्ही इथं पण डायरेक्ट काढू शकता, जे मंदिराच्या बाजूला आहे. जसं आपल्याला सोयीस्कर वाटेल तसं आपण काढू शकता. आणि बाजूला रेस्टॉरंट, थांबण्याची सोय वगैरे उत्तम आहे आणि कमी दरात आहे. चला निघतो, निघूया इथून. नीम करोली बाबांचे दर्शन झाले. हर हर महादेव. इथं वैष्णोदेवीचं मंदिर आहे आणि ते समोर तिथे बाबांचा फोटो लागलाय हलती, तसे छोटे छोटे फोटो पाहायला भेटेल मस्त. आणि तो मेन तिथे मूर्ती आहे, जे व्हाईट कलरचं मंदिर दिसते त्यामध्ये नीम करोली बाबांची मूर्ती आहे. आणि जे व्हाईट कलरचं घर आहे त्याच्या खाली ती चावडी म्हणजे टेबल आहे ज्याच्यावर ते बसायचे, हे तुम्हाला इथे पाहायला भेटेल. आणि इथून पूर्ण आता मंदिर जवळ दिसतंय. आणि इकडे तुम्ही हनुमान चालीसा देऊन वाचू शकता, पठण करू शकता. तर असं काय आहे, एकदम छोटंसं हिमाचलच्या गोदीमध्ये बसलेलं हे बाबा नीम करोलीचं मंदिर.